मंडळी, राज्यात चोवीस तासामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार ते मुसळधार पाऊस कोसळला. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात हलक्या ते जोरदार पावसाच्या सरींनी हजेरी लावली. हलक्या पावसाला पोषक हवामान असल्याने राज्यात पावसाचा हलक्या ते जोरदार सरींची शक्यता आहे. आज दिनांक दहा रोजी कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा जिल्ह्याचा घाटमाथा आणि वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. विदर्भासह मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता कायम आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाने पुढील दोन ते तीन दिवसात ईशान्य आणि पूर्वेकडील राज्यात जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. ठाणे, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग, पुणे, सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. पुढील चोवीस तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये आकाश ढगाळ राहणार आहे, असा इशाराही देण्यात आला. पुढील दोन ते तीन दिवस पुण्यात पावसाचा जोर आणखी वाढणार असल्याचं सांगण्यात आलंय. उत्तर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि घाटमाथ्यातील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.